शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजपाच महापौर बसणार, भाजपा कार्यकर्त्यांची इच्छा. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली बिहारमध्ये फुलले कमळ, मुंबईत व डोंबिवलीत जल्लोष. बिहार विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी व नितीशजींच्या नेतृत्वाखाली भाजपा प्रणित आघाडीला जनतेने भरघोस पाठिंबा दिला. बिहार राज्यात कमळ फुलल्याने मुंबईत भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. डोंबिवली पूर्वेकडील इंदिरा चौकात भाजपा कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात जल्लोष करत नागरिकांना पेढे भरविले. यावेळी माजी मंत्री जगन्नाथ पाटील, कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब, डोंबिवली पूर्व मंडळ अध्यक्ष मितेश पेणकर, रंजना पेणकर यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी जिल्हाध्यक्ष नंदू परब म्हणाले, बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीए 203 जागांवर जिंकली. यात भाजपाने 92 जागा जिंकल्या. आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत भाजपाच महापौर बसणार आणि तशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
त्या मतावर मी 1000 ना 1,00,000% ठाम आहे. भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसेल हे मी आजही बोलतो, कालही बोलतो. कार्यकर्त्यांची तशी माझी इच्छा आहे की यावेळी जो महापौर बसेल हा भाजपचा बसेल. आणि ज्याप्रमाणे आज बिहारमध्ये बघाल तर तुम्ही 203 जागापैकी एनडीए जिंकलेली आहे, त्यात 92 जागा ह्या फक्त भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. म्हणजे बिहार सारख्या ठिकाणी एखादा आपले कार्यकर्ते एवढे प्रमाणात मोठ्या प्रमाणात काम करतात आणि यश मिळवलं तर महाराष्ट्रात तर प्रत्येक बूथवरती आमचे हजारो कार्यकर्ते आहेत. त्यामुळे इथे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळायला काही अडचण जाईल असं वाटत नाही. प्रत्येक कार्यकर्ता ची इच्छा आहे की आपण आपला झेंडा म्हणजे भारतीय जनता झेंडा हा महानगरपालिकेवर फडकावा आणि त्याप्रमाणे आमच्या नेत्यांचं जे म्हणणं की फडकावा आणि कार्यकर्त्यांमध्ये ती आशा पण आहे आणि त्यांच्यात थोडा जोशही आहे काम करण्याचा. आता आपण पाहिला की बिहारमधल्या मिळालेल्या यशाचं आज किती मोठ्या प्रमाणात जल्लोष निर्माण झालाय. विचार करा, जेव्हा महानगरपालिकेमध्ये जेव्हा भगवा आपला झेंडा फडकेल तेव्हा काय होईल.
अनेक वर्ष
असं बघा,
देशामध्ये नरेंद्र मोदी आणि अमितभाई शाह हे दोघजण जे धोरण ठरवतात त्या धोरणाप्रमाणे कार्यकर्ते काम करतात. हा सगळ्यात मोठा विजय आहे. पण या विजयामध्ये बूथ पातळीवरचा जो कार्यकर्ता आहे आमचा, तो बूथ पातळीवरचा जो काम करतो त्याच्या कामाला मिळालेले यश आणि नेत्यांनी ठरवलेलं धोरण, त्या धोरणाप्रमाणे काम केलं आणि म्हणून इतकं मोठं यश मिळालं. 100-100 जागा लढून जर भारतीय जनता पार्टी 92 जागा जर जिंकते तर हे यश नेत्यांबरोबर त्या राज्यातल्या छोट्या कार्यकर्त्यांपासून आहे आणि हा कार्यकर्त्यांचा विजय आहे असं मी मानतो. आणि कार्यकर्त्यांचा विजय असतो तसं येणाऱ्या निवडणुकांमध्ये ज्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या होतील त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीने यश मिळेल अशी खात्री व्यक्त करतो.
आमच्यामध्ये पक्षामध्ये प्रोटोकॉल निघतो, पक्षाचा एक आदेश निघतो, त्याप्रमाणे आम्ही सगळे काम करतो. पक्ष सांगेल, पक्षनिष्ठा आमच्यामध्ये लिहिलेलं आहे की प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि शेवटी स्वतः. त्यामुळे आमच्या इच्छा असंख्य मनात असू दे, इच्छा काही असू दे, पण एकदा आमच्याकडे पक्षाच्या श्रेष्ठीने जो निर्णय दिला त्या निर्णयाला बूथच्या बूथ कार्यकर्त्यापासून तो ज्येष्ठ ज्येष्ठ पदाधिकारी, म्हणजे आमच्या ज्येष्ठ पदाधिकारी पाटील साहेब पण आहेत, यांच्या सगळ्यांचा निर्णय एकच असतो, मग त्यात कुठलीही कुच खाणं नाही.
शेवटचा प्रश्न.
तो युतीचे निर्णय हे आमचे नेते महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि देवेंद्र भाऊ ठरवतील. तो निर्णय ते जो हे दोघंही आमचे नेते जो निर्णय देतील त्याप्रमाणे आमचे सर्व कार्यकर्ते काम करणार आहोत. हा सर्वस्वी निर्णय त्यांचा आहे, पण कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीवर पार्टीचा झेंडा महानगरपालिकेवर फडकावा.
अरे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?